दोन किलोमीटरपर्यंतचे रस्त्यावरील झाडं तोडण्यात आलेले आहे. काय एकंदरीत प्रकरण आहे, काय सांगाल सर?
हे जे कंप्लेंट दाखल झालेली होती, अ, ज्यामध्ये अ, रोडचे जे डिवायडर आहे तिथे जे महत्त्वाचे झाड लावलेले होते ते काही लोकांनी अ, तोडलेले होते. यामध्ये राणा प्रतापनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, ज्याचा गुन्हा नंबर आहे पैंतीस बाय चोवीस. त्यामध्ये कलम जे लावलेले आहे तीनशे चोवीस भारतीय न्याय संहिता आणि सार्वजनिक मालमत्ता नुकसान प्रतिबंधक अधिनियम सह कलम अ, आठ एकवीस आणि महाराष्ट्र वृक्ष जतन कायदा याचे कलम पण लावलेले आहे. यामध्ये सी सी टी व्ही फुटेजचा शोध घेतला होता आणि अ, सहा आरोपी निष्पन्न झालेले आहे. त्यामध्ये पाच तर जे लेबर्स आहे आणि एक जे विश्वजीत अ, जगदीश वैरागडे आहे, अ, जे अ, अ, इथे राहतात, पोलीस ठाणे राणा प्रतापनगरच्या हद हद्दीमध्ये राहतात आणि अ, त्यांनी हे कॉन्ट्रॅक्ट दिला होता हे झाड काटण्यासाठी. त्यांची एक ॲडव्हर्टिजमेंट एजन्सी आहे, ते जे इलेक्ट्रिक पोल्स आहे तिथे ॲडव्हर्टिजमेंट करतात आणि ते विजिबिलिटी ते कम झालेली होती, त्यामुळे त्यांनी हे महत्त्वाचे ते झाड अ, क- कापले आहे. यामध्ये त्यांना काही परमिशन त्यांनी घेतली नाही आहे. अ, त्यांना कॉन्ट्रॅक्ट पण मिळाला न होता, पण त्यांना अशी आशंका होती की आम्हाला मिळणार आहे, मिळाला न होता आणि अ, त्यांनी झाड काटण्याची काही परमिशन पण घेतलेली नाही होती.
अ, सर, याच्यासोबतच ते जे झाड कापलेले आहे त्या मजुरांनाही अरेस्ट करण्यात आलं आहे. ते आदेशावरून त्यांनी कापले होते. काय ते मजुरांवरही गुन्हा दाखल आहे, कशा पद्धतीचा आहे?
नाही, अ- अगोदर मजदूर निष्पन्न झाले, कारण ते सी सी टी व्हीवरून निष्पन्न झालेले आहे. त्यांचे बयानावर ते रिअल आरोपी आम्हाला मिळालेला आहे. तर ते स्टेप बाय स्टेप प पहिल्यांदा आम्ही मजदुराला ते पण अरेस्ट झालेले नाही आहे, कारण हे बेलेबल ऑफेन्स आहे. त्यांचे बयान घेतलेले आहे, त्यांचे पूछताछ झालेली आहे त्यांच्यावर आणि त्यांच्या बयानावर अ, जे मालिक आहे, जे कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांच्या निष्पन्न नाम निष्पन्न झालेलं आहे.
तर मालकांवर गुन्हा दाखल आहे आणि अरेस्ट नाही आहे.
हा, हे बेलेबल ऑफेन्स आहे, यामध्ये अरेस्ट होत नाही आहे.
Thank you.